नमस्कार, मी शशिकांत पेडवाल. TV Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
वर्ष झाले. आता स्वतःच एक हॉस्पिटल सुरू करण्यात आलेलं आहे. त्याचं नाव आहे पोरेडी नेत्रालय आणि लेझर सेंटर. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे नेत्ररोगाचे उपचार होतील. मोतीबिंदू, काचबिंदू, तिरळेपणा, ज्यांना नासूचं आहे त्रास, त्या सगळ्यांचे उपचार एका छताखाली सर्व होतील. तर या सगळ्या इन्स्टिट्यूटमधनं जे एक्सपिरियन्स भेटले ते एक्सपिरियन्स आपल्या सोलापूर आणि सोलापूरच्या आजूबाजूच्या लोकांना व्हावं यासाठी हे हॉस्पिटल उभं केलं आहे. तर आपल्याला तर मी पॅम्पलेट्स दिलेलेच आहेत, ज्याच्यामध्ये सगळं काय लोकेशन जे आहे ते रेल्वे स्टेशन जवळच आहे. सर्वांना बेसिकली रेल्वेने येणारे असो किंवा बाहेरून बस स्टँडने येणारे असो, रेल्वे स्टेशन जवळ गुडलक जनरल स्टोर्सच्या बाजूला हे आपलं हॉस्पिटल आहे. तर त्याचबरोबर तिथलं पॅथॉलॉजी लॅब पण सुरू करण्याचा विचार आहे आणि तो सुरू होणारच थोड्या दिवसात. सध्या तरी डोळ्याचे सगळे उपचार सध्या सुरू केलेलेच आहेत, पण ह्याचं उद्घाटन एक प्रॉपर उद्घाटन त्यावेळेस 23 तारखेला शुक्रवारी संध्याकाळी 6 नंतर ठेवण्यात आलेलं आहे. हे तर मी आपल्यांना सांगतोच आहे, पण ह्याच माध्यमातून मला एक पत्रकार लोकांना पण हे सांगायचं आहे की जसं 3 मे हे पत्रकार दिन असतं, तर सर्व पत्रकारांना एक मोफत शिबिर दरवर्षी 3 मेला व्हावं हे माझी इच्छा आहे. आणि अध्यक्ष आणि हे आम्ही बसून बोलूच, पण उद्या पण एक शिबिर ठेवण्यात आलेलं आहे, जेणेकरून जे पण पत्रकार आज आलेले आहेत किंवा त्यांचे इथे येणारे जे पत्रकार आहेत ते दुपारी 2 ते 4 वाजता एकदा येऊन हॉस्पिटल पण बघण्यात येईल आणि ज्यांना चष्म्याचा किंवा दुसरा काही दोष आहे ते पण दाखवण्यात येईल. हे पण सध्या उद्याच्या कार्यक्रमात आपण ठेवलेलं आहे.